शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सिन्नर येथे हरतालिका तृतीया या निमित्तानं तृतीय पुण्यस्मरण आयोजित करण्यात आले आणि सकाळी दहा वाजता संत महात्मे वृंदांचे मनोगत आणि बाबांचे प्रतिमा पूजन करण्यात आले. तसेच जगद्गुरू द्वाराचार्य हरिभक्तपरायण रामकृष्ण महाराज रहवीतकर यांचे सूरश्राव्य प्रवचन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी परमपूज्य श्रीमंत स्वामी शंकरानंदजी सरस्वती महाराज, आनंद आखाडा त्र्यंबकेश्वर, योगाचार्य स्वामी दत्तानंदजी सरस्वती, हरिभक्तपरायण माधवदास महाराज राठी, नाशिक तपोवन स्वामी दीनानाथजी महाराज, गुरुस्थान ऋषिकेश, आचार्य महंत कालिकानंदजी महाराज नाशिक सिडको, हरिभक्तपरायण बाळासाहेब महाराज देशपांडे, परमपूज्य नारायण काका ढेकणे महाराज, हरिभक्तपरायण बाळासाहेब डावरे महाराज, हरिभक्तपरायण एकनाथ महाराज गोळेसर कुंदेवाडी आदींसह संत साधू महात्मे, कीर्तनकार महाराज आणि प्रवचनकार कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तसेच सीमंतिनीताई कोकाटे यांची कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. तसेच वैकुंठ त्र्यंबक बाबा भगत भक्त परिवार आणि श्री भैरवनाथ भजनी मंडळ सिन्नर, ज्येष्ठ नागरिक संघ सिन्नर, समस्त सिन्नर शहर उद्योजक आणि व्यापारी, गावकरी, बाबांचे भक्तगण या तृतीय पुण्यस्मरण कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
हा अनंत जन्माच्या पुण्याचं फल प्रदान करणारा असतो. आज श्री भैरवनाथ महाराजांच्या छायाचित्रात होणार आहे महाराजांचं प्रवचन आहे आणि सत्संगरूपी होणार आहे जे बाबांचं पुण्यस्मरण आहे, हे अगदी त्याच प्रकारचं. बाबांची ती गुरुनिष्ठा, त्यांनी केलेली ती परमेश्वराची भक्ती, त्यांचं ते तपोबल आणि त्यांनी त्या केलेल्या किमया आणि त्यांची ती कृपाशक्ती ही सदैव आपल्या सर्वांच्या पाठीशी राहो अशी मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आज इथे उपस्थित सर्व संत वृंद, सर्व मान्यवर, सर्व समाज या सर्वांचे मी आमच्या भगत परिवाराच्या वतीने आभार मानतो, मनापासून आभार मानतो की तुम्ही सर्वांनी आपली अमूल्य वेळ देऊन आजच्या या पुण्यस्मरणाला उपस्थिती दिली. आज जरी बाबा प्रत्यक्ष आपल्या सर्वांच्या सोबत नसले तरी या सर्व संत महात्म्यांच्या रूपाने आजही ते आपल्या सोबतच आहेत. आजही बाबांचे कार्य चालवणारे आणि त्यांचा वारसा जपणारे, वारसा चालवणारे श्री भैरवनाथ भजनी मंडळ, ज्येष्ठ नागरिक संघ, बाबांचा सर्व भक्त परिवार, श्री अखंड हरिनाम सप्ताह कमिटी, श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट या सर्वांसोबत बाबांची ईश्वरी ऊर्जा, त्यांची दैवी शक्ती ही सदैव कार्यरत राहो अशी मी आमच्या भगत परिवाराकडून श्री भैरवनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
एक तर प्रज्ञाचक्षू असल्यामुळे स्वाभाविकच जे जे महात्मे प्रज्ञाचक्षू झाले ना महाराज, त्यांची मेधा अतिशय तीव्र होती. आणि ते वृंदावनच्या स्वामी शरणानंद महाराज प्रज्ञाचक्षू होते महाराज, पण इतकी मेधा तीव्र, प्रश्न विचारण्याच्या अगोदर त्यांनी अर्धा प्रश्न विचारला लगेच उत्तर दिलं. तसेच आपले महाराष्ट्रातले गुलाब महाराज प्रज्ञाचक्षू, तर अनेक महात्मे बघितले, तसेच बाबांची विशेषता दिसली आणि साधुताई दिसली. आताच त्यांचं वर्णन केलं त्यांनी, परंतु त्यांनी जे अनुभव तर त्यांची जे मी आहे स्वाभाविक जे जे संपर्कात होते त्यांना अनुभव आला त्या, त्या गोष्टीचा, पण सामिप्यात सर वातावरणात गेलं तर ते व्हायब्रेशन जाणवलं साधुताईला. तर साधू संतांचा सन्मान, त्यांचा सेवाभाव, त्यांची उपासना, त्यांची भक्ती आणि अजूनही त्यांच्या पश्चातही चाललेलं कार्य की त्यांच्या शक्तीला चालू आहे, अशी पावन चेतना तीन वर्षापूर्वी आपल्यातून गेली. त्यांच्या प्रथम मी त्यांच्या चेतनेला साष्टांग अभिवादन करतो आणि या ठिकाणी जे मान्यवर आमचे व्यासपीठावर बसलेले सर्व त्यांच्या संबंध त्यांना कोणाला घेत नाही आणि श्रोते सर्व त्यांच्या संपर्कातले, बाबांच्या संपर्कातले असल्यामुळे प्रत्येकाच्या घटना, प्रत्येकाचे अनुभव. आता माझं जीवन उत्तर भारतात जास्त गेलं आणि त्यामुळं स्वामी रामसुखदासजी, मस्तराम बाबा आणि असं वारकरी इकडं कमी, परंतु वारकरी घराण्याचं असल्यामुळं कीर्तन प्रवचन हे मी करतो, पण इकडं महाराष्ट्रात राहणं फार कमी झालं. तरी पण एवढ्या जवळ असून देखील बाबांचं एकदा दर्शन झालं आणि मला त्यांची विशेषतः लक्षात आली. असे महात्मे जे असतात प्रज्ञाचक्षू महाराज, त्यांची भगवंत संबंध इतका दृढ असतो. म्हणजे शरणानंदजींची एक घटना मला आठवते. प्रज्ञाचक्षू असल्यामुळं दिसत नव्हतं, पण वृंदावनला रोज बांके बिहारीच्या दर्शनाला जायचे. तर एका भक्ताने विचारलं त्यांनी, मला तुम्हाला दिसत तर नाही म्हणे, रोज दर्शनाला कशाला जाता? त्यांनी उत्तर काय दिलं, अरे म्हणजे मला दिसत नाही मग त्याला दिसत नाही.
म्हणजे किती भगवंताबद्दल अस्तित्वाचा दृढ भाव होता. म्हणजे त्यांनी मला बघितलं काय, मी त्याला बघितलं काय, सारखं ते म्हणून त्यांनी माझ्यावर दृष्टी टाका म्हणून मी जातो नाही, मला दृष्टी नाही. भगवत संबंधित किती दृढ असतो या लोकांचा. आणि यांच्या सर्व इंद्रियांची डोळ्यात दिसेल त्याचा जगताचा प्रवेशच डोळ्यातून, आणि डोळे नसल्यामुळं जगसंबंध आपल्याला तर जगसंबंध तोडण्यासाठी डॉक्टर डोळे बंद करावे, पण त्यांच्या कंठा बंद असल्यामुळे जर ते अध्यात्माकडे वळाले महाराज तर इतकी तीव्रतेनं प्रगती करतात. अस्तित्वात असलेले महात्मे बघितले. आता आपल्याकडे मुकुंद बाबा आहे, मुकुंद महाराज जाटवले, त्यांची प्रज्ञा अतिशय तीव्र आहे, मी बघितलं त्यांची जवळ. असे अनेक महात्मे बघितले आणि त्यापैकी आपल्या सगळ्यांचा श्रद्धास्थान भगत बाबा होते. ही अतिशय विलक्षण महात्मा होता, म्हणजे त्यांच्या साधुता होती. आणि आज अनेक भक्ती त्यांच्याबद्दल बोलणार आहे. मी तर त्यांचं दर्शन केलं, त्यांच्या पावन पावन चरित्रेला मी प्रणाम करतो. आणि मी जास्त संपर्कात नसल्यामुळे घटना तर काही सांगू शकत नाही, परंतु तेवढं तर सांगतो की त्यांच्यात असलेली साधुता, संतत्व आणि साधकांना पकडणे, सर्वांना त्यांना कसे करायचे संग्रह म्हणजे लोकसंग्रहाची जी वृत्ती होती, त्यांना महाराज आवाजावरून लोक ओळखायचे. कुणी आलं तर हा कोण व्यक्ती असेल तर आवाजावरून ओळखण्याची पद्धती होती. अशी त्यांची ही, आणि अजूनही त्यांचे परमाणू या ठिकाणी आहेत, कार्य करतात. तर आपल्या सर्वांना त्याचा आनंद घ्यायचा आहे. परंतु मी साधू या नात्याने मी त्यांना प्रणाम करून आणि आपल्या सर्वांना त्यांच्या या समाधी, आपण सांगितलं समाधी मंदिर बनवत नाही म्हणजे अस्तित्वात या ठिकाणी परमार्थ आपला सहज हो अशी भगवंतांनी आणि भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करू.
नाही आता असे कोणी उभे नाही. म्हणजे आपलं सर्वांचं श्रद्धास्थान त्र्यंबक बाबा भगत बाबांनी या सिन्नर तालुक्यावरच नाही प्रेम केलं, सर्व जिल्ह्यावर सगळीकडे बाबांचं प्रेम होतं. त्यांचं म्हणजे ते साधू होते. यारे यारे लहान थोर याते भलत्या नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणाची. जगद्गुरु तुकोबारायांचं हे प्रमाण आहे. आणि त्यांना विशेष स्वामीजी सागरानंद स्वामींच्या स्वामीजींचं त्यांना सानिध्य भेटलं आणि स्वामीजीबद्दल त्यांचं खूप प्रेम होतं. आम्ही आलो की आम्ही म्हणायचो, आम्ही आनंदा करायचे, ते म्हणले तुम्ही सागरानंद स्वामींचे शिष्य आहात का? म्हणलं हो. त्यांना खूप आनंद वाटायचा. खरंच असं व्यक्तिमत्व म्हणजे बाबा होऊन गेले. आणि बाबा ज्ञानी पण होते आणि बाबांना अन्नदानाचं खूप महत्व होतं. कोणी आलं तर जेवण करा, सप्ताह झाला की पानखाली भरली यायची, म्हणजे बाबांचं एक खूप प्रेम होतं. गेले दिगंबर विश्वरही होती आणि राहिली आता कीर्ती जगामाझी. खरंच त्यांना त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला. सर्वांना रामकृष्ण हरी. ओम नमो नारायण, ओम नमो.
बरोबर काही अनुभव घेतलेले आहेत त्यांना निश्चित स्वरूपात ही दंतकथा वाटणार नाही. गुलाबराव असे तुळशी वृंदावनावर बसलेले असायचे आणि त्या काळी विहिरीवर पाणी ओढण्यासाठी ज्या महिला जायच्या सकाळी त्यांच्या बांगड्यांच्या आवाजावरून ती बाई कोण आहे हे ओळखायचे की ही बाई अमुक वयाची आहे, अमक्याची आई आहे, अमक्याची मुलगी आहे. हे तुळशी वृंदावनाच्या कट्ट्यावर बसलेली असायची आणि त्याच रस्त्यानं महिला पाणी आणण्यासाठी तिथं त्या गोड्या पाण्याचा जो आड होता, पूर्वी रहाट असायचं, रहाटानं ओढलं जायचं, तर बांगड्यांच्या आवाजावर ती महिला कोण आहे आणि मग तिच्या नावानं ते हाक मारायचे, रामकृष्ण हरी म्हणायचे, काय अभिवादन करायचे. असाच कित्येक वेळा अनुभव की माहेश्वरी धर्मशाळेमध्ये जसं राणे महाराजांनी सांगितलं की महाराज शेजारच्या रूममध्ये असायचे, तर आम्ही तिथे जाणं जाण्याची वेळ आणि नाही आला असं घडलं की दहा वेळा फोन यायची, लगेच पुढे अरे ते श्रीपद महाराज आले बघा, शेंगा आणल्यात म्हणून भाजून तयार आहे. शेंगा जास्त भाजल्या गेल्या, करपल्या तरी त्या दिवसाला जास्त भाजू नका, ती खात नाही पुन्हा. इतकं बारकाई इतकं बारकाईनं लक्ष की यांना शेंगा आवडत नाही, यांच्यासाठी शेंगा हे जेवायला आली पाहिजे. दूरनं नुसतं पावलांच्या आवाजावरून कोण आला, डन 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 येतो म्हणजे हाच आहे, आवाजावरून माणूस ओळखणं. आणि प्रत्येक असे अत्यंत सौहार्द वाटतं. भगवंत फार दयाळू आहे. एखादा अवयव जेव्हा तो घेत नाही ना तेव्हा त्याच्या काही पण दुसऱ्या इंद्रियांमध्ये ताकद देतो आणि म्हणून अशा लोकांना प्रज्ञा चक्षु म्हटलं जातं, कारण त्यांची प्रज्ञा चक्षूच्या पलीकडे पाहू शकते. थोडस आध्यात्मिक क्षेत्राच्या बाहेरच्या माणसाबाबत
बाबांच्या प्रकट दिनाला, पुण्य स्मरणाला इथे पाय ठेवायला जागा नव्हती. पण ज्याच्या गावाला गंगा त्याच्या गुडघ्याला सांगा.
नाही का? आपल्याला बाबांचं महत्व फार कळलं नाही असा मी आक्षेप करत नाही, पण अनुमान करतो. पण जेव्हा मंदिर तयार होईल आणि शिखरावर जेव्हा कलश आरोपण होईल, बाबांची मूर्ती सुंदर मूर्ती ती बसेल, चरण पादुका बसतील, तेव्हा मात्र प्रत्येक पुण्यस्मरणाला, पुण्यतिथीला मोठी यात्रा होईल या ठिकाणी. आणि बाबांचा आशीर्वाद आणि कृपा संपादन करण्याकरता जो तो धडपड करून असा त्याचा आहे, ती क्रिया लवकरच घडावी. आज या ठिकाणी आम्हा सर्व संत मंडळीला म्हणजे बाबांच्या.
जे शिवमंदिर आहे तिकडे नेहमी बाबा यायचे, दिवसभर बसायचे आणि ते आले की माझ्या आजोबा आवर्जून त्यांच्याकडे जायचे, कारण की त्यांच्यासाठी एक मोठा आदर्श व्यक्तिमत्व हे बाबा होते. आणि म्हणून त्या दोघांचं खूप जमायचं, दिवसभर बसून गप्पा मारायचे. एवढे थोर आपल्या तालुक्याला लाभलेले व्यक्तिमत्व खरं तर आपल्याला निघून गेले, याचं खूप मोठं दुःख आहे, कारण की तालुक्याला एक खूप मोठा आधार होता. फक्त तालुक्यालाच नाही तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठी ख्याती बाबांनी निर्माण केली होती आणि त्यांच्या माध्यमातून सिन्नर तालुक्याचं नाव खूप मोठं झालेलं आहे. एवढा एक आदर्श व्यक्तिमत्व आणि खरं तर आज त्यांचं तृतीय पुण्यस्मरण, अजूनही त्यांची खूप कमतरता जाणवते. प्रत्येक वेळेस इथे आलं की बाबा भेटले नाही असं कधी व्हायचं नाही आणि म्हणून त्यांचा कुटुंब निश्चितपणे त्यांचा वारसा, त्यांचं जो काही स्वभाव, त्यांचं लोकांबरोबर लोकांना सोबत घेऊन जाण्याचं कार्य निश्चितपणे पुढे घेऊन चाललेलेच आहे. मात्र शेवटी बाबांची जागाही कोणी भरून काढू शकत नाही असं मला वाटतं. एक खूप मोठं मोठी पोकळी या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. मी आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने, माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीने, उपस्थित असलेल्या सर्वांच्याच वतीने बाबांना भावपूर्ण आदरांजली करते. विनम्र.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.